हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे या हॉस्पिटलनी आत्ता सध्याच्या घरीला सुसज्जतेचा जो काही दिमाग दिसतोय ते तुम्ही थोड्या वेळी बघाल आमचा फिफ्टी बेडेड हॉस्पिटल आहे ज्याच्यामध्ये सिक्स बेडेड आयसीयू आहे आयसीयू मध्ये व्हेंटिलेटर्स बायपॅक या सगळ्या सो सोयी उपलब्ध आहे त्याच्याबरोबरच फाईव्ह बेडेड कॅथलॉक सीसीयू म्हणजे कार्डियक के युनिट आहे कारण की आमचं पुढचं जे प्लॅनिंग आहे ते कॅथलटचं आहे त्याच्यासाठी आम्ही काय केअर होतेसुद्धा बनवलेलं आहे त्याचबरोबर जी ओ टी आहे त्याच्यामध्ये सगळे सुसज्ज जे नवीन उपकरणं आहेत जसं सीआम ओ टीमध्ये नवीन वर्ल्स ॲपरेटल्स या सगळ्या गोष्टी तिथे अवेलेबल आहेत आमची जी ए सी रूम लेबर रूम आहे ती ए सी आहे बहुतेक बार्शी किंवा सोलापूर जिल्ह्यात पहिलीच ए सी लेबर रूम असेल आणि भव्य अशी लेबर रूम आहे ओटीसुद्धा भव्य आहे तुम्ही आय सी यू जर बघितलं तर आय सी यू पण भव्य आहे दोन बेड्समध्ये भरपूर अंतर असल्यामुळे पेशंट्सला खूप सोय होते त्याचबरोबर बाकीच्या दहा रूम्स ए सी रूम्स आहेत जनरल वॉर्ड आहे जनरल वॉर्डमध्ये देखील अटॅच बाथरूम आम्ही दिलेले आहेत असं सगळं हॉस्पिटल ओ कॅज्युअल्टी जी आहे ती सहा बेडेड कॅज्युअलिटी आहे कॅज्युअलिटीमध्ये देखील बायपॅप ठेवण्यात आलेलं आहे जिथे जे जेणेकरून कुठल्याही रुग्णाची गैरसोय होऊ नये आणि त्याला ट्रीटमेंट लवकरात लवकर मिळावी ही दक्षता आम्ही घेतलेली आहे त्याचबरोबर आमच्या हॉस्पिटलमध्ये कार्डिओलॉजिस्ट न्यूरोलॉजिस्ट न्यूरोफिजिशियन न्यूरोसर्जन हे लोक देखील पॅनल कन्सल्टंट्स आहेत ज्या कारणाने हे आम्ही स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून पुढे चालवत आहोत त्याच्यामध्ये सगळ्या सुविधा देण्याचा आमचा मानस आहे त्याचबरोबर आमचे पुढचे जे काही प्रोजेक्ट्स आहेत हे डॉक्टर गौरी गायकवाड तुम्हाला सांगितलं गौरी गायकवाड मी स्पीरोपज्ञ आहे आत्ता आए आपण हॉस्पिटलचा इतिहास ऐकला आणि आएक आत्ता आम्ही वर्तमानामध्ये वर्तमान फाउंडेशन थ्रू जे काही बदल केले हॉस्पिटलमध्ये ते के तुम्ही ऐकलं ह्या सगळ्या गोष्टी करताना आमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर एक व्हिजन होते आमचे काही एम्स होते त्या सगळ्यामध्ये सगळ्यात मुख्य पाया होता जी कॉमन गोष्ट होती ती अशी होती की रुग्णसेवा रुग्णसेवाचं जे लिमिटेड आम्हाला डेफिनेशन आहे ते आम्हाला मोठी करायची होती पेशंट फक्त आजार बरा होऊन हॉस्पिटलमधून जाणं एवढाच हे हॉस्पिटलचा एक्सपिरियन्स असावा असं आम्हाला अजिबात वाटलं नाही हॉस्पिटलचा एरिया बघता हॉस्पिटलचा आपण जेव्हा बघतो हॉस्पिटलमध्ये एंटर होतो दोन सुंदर मोठमोठे गार्डन आहेत हॉस्पिटलची बिल्डिंग आहे एवढ्या जुन्या काळातली आहे आणि हॉस्पिटलच एकूण भव्य दिव्य आहे एवढी कॅपॅसिटी जर का ह्या बिल्डिंगमध्ये आहे तर आपण ज्या उद्देशाने एकत्र आलो तर आपण सुद्धा आपली कॅपॅसिटी पूर्णपणाला लावली पाहिजे आणि पेशंटला फक्त बरं होऊन जाणं एवढा एक्सपिरियन्स न देता ज्याला आपण होलिस्टिक केअर म्हणतो त्याला पूर्णपणे पेशंटला उपचार देण्याची पद्धती ज्याच्यामध्ये फक्त मेडिसिन्स नाही आहेत कुठलाही आजार जो आपण बघतो तो मनापासून सुरू झालेला असतो मानसिक आजार असतो तो शारीरिक आजारामध्ये बदलतो पण कुठल्याही पेशंटला बरं करण्यामध्ये जेवढा डॉक्टरांच्या गोळ्यांचा औषधांचा हात असतो तेवढाच हात असतो त्या पेशंटला दवाखान्यामध्ये असताना डॉक्टरांकडून स्टाफकडून जे ट्रीटमेंट मिळते त्या हॉस्पिटलचं जे वातावरण असतं तुम्ही सुद्धा आज सर्वजण आला तुम्ही बघितलं असेल की ह्या हॉस्पिटलमध्ये एंटर केला गेल्या एक फ्रेशनेसची फिलिंग येते एक छान वाटतं आमचा उद्देश हाच होता की हे हॉस्पिटल पेशंटला हॉस्पिटल नाही वाटलं पाहिजे इथं पेशंटला बरं वाटण्याची जी फिलिंग आहे ती प्रत्येक लेवलवर आली पाहिजे आणि ह्या हॉस्पिटलचं पोटेन्शियल वापरून आम्हाला ही विजन अजून पुढे न्यायची आत्ता हे प्रायमरी स्टेजवर आहे आत्ता आम्ही स्पेशालिटी बेसिक हॉस्पिटल सुरू केलेलं आहे पण पुढे आमची कॅटलॅब येणार आहे पुढे आमचं डायलिसिस युनिट येणार आहे मेडिकल सर्व्हिसेसमध्ये तर आम्ही इथे पुढे जाणारच आहोत पण त्याच्याही पलीकडे जाऊन आम्हाला अशी इच्छा आहे की ह्या हॉस्पिटलचा इतिहास जेवढा दैदिप्यमान आहे तेवढं ह्याचं भविष्यसुद्धा दैदिप्यमान झालं पाहिजे आणि त्याच्यामुळे जेवढं समाजोपयोगी काम या जागेत आम्हाला करता येईल या जागेचा वापर करता येईल तेवढं आम्हाला करायचं आहे आम्हाला भविष्यामध्ये ओल्ड एज नर्सिंग होम सुरू करण्याचा आमचा एक मानस आहे त्याच्यासोबतच आम्हाला भविष्यामध्ये ते नर्सिंग कॉलेज सुरू करायचा मानस आहे आणि या सगळ्या गोष्टींची प्रोसेस आम्ही ऑलरेडी सुरू केलेली आहे आणि लवकरात लवकर ह्या गोष्टीसुद्धा वार्षिकांच्या सेवेसाठी से आणण्याचा आमचा मानस आहे पण सगळ्यात जास्त भर आमचा ह्याच्यावरती आहे की जी मॉरल व्हॅल्यू असते ती मॉरल व्हॅल्यू आमच्या सगळ्यांची इतकी स्ट्रॉंग आहे की आम्हाला पेशंटला शारीरिक मानसिकदृष्ट्या पूर्ण बरं करून बार्शीमध्ये मध्ये एक सामाजिक उदाहरण सामाजिक लेवलवरती आम्हाला उभं करायचं आहे आणि हिरेमट हॉस्पिटलचा इतिहास जेवढा द्यायदिप्रमाण इति होता तेवढा <laughs> आम्हाला